नमस्कार, bestmatrutav यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रियंका तुमचं स्वागत करते. आज आपण बनवूया तरीवालं मस्त झणझणीत mutton. सगळ्यात आधी mutton आपण स्वच्छ धुवून साफ करून घेऊया. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट करून घेऊया. आपली पूर्वतयारी झाली की कुकर गॅसवर गरम करायला ठेवायचं. आता कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल ॲड करायचं. त्यानंतर बारीक कट केलेला कांदा ॲड करायचा. कांदा व्यवस्थित परतला की त्यामध्ये एक बारीक कट केलेलं टमाटर ॲड करायचं. व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट ॲड करायची. त्यानंतर 1 चमचाभर हळद ॲड करायची. व्यवस्थित मिक्स करायचं आणि स्वच्छ धुतलेलं mutton यामध्ये ॲड करून 5 ते 6 मिनिटांसाठी छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं. आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं. पुन्हा एकदा व्यवस्थित चांगलं परतून घेतल्यानंतर 4 ते 5 ग्लास कोमट पाणी ॲड करायचं आणि कुकरला झाकण लावून 7 ते 8 शिट्टी घ्यायची. सांगायचं विसरले, mutton शिजवताना त्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीरही ॲड करायची, त्यामुळे मटणाला छान अशी चव येते. आपलं mutton शिजेपर्यंत आता आपण वाटण बनवून घेऊया. त्यासाठी 2 मोठ्या साईजचे कांदे उभे कट करून घ्यायचे. एक अर्धी वाटी खोबरं बारीक किसून घ्यायचं. सोबत 5 ते 6 सुकलेल्या लाल मिरच्या घ्यायच्या, मूठभर धने आणि थोडासा गरम मसाला घ्यायचा. गरम मसाल्यामध्ये आपण खसखस, जिरे, दालचिनी, 2-4 लवंग, 2-4 मिरी, तमालपत्र आणि थोडंसं दगडी फूल घेतलं आहे. आता हे सगळं साहित्य आपण तव्यावर थोडंसं तेल ॲड करत एक एक करून भाजून घेऊया. सगळ्यात आधी आपण कांदा भाजूया. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन झाला की त्यासोबत आपण खोबरंही भाजूया. खोबरं चांगलं परतून झालं, आता आपण त्यामध्ये मिरच्या भाजून घेऊया. मिरच्या भाजल्यानंतर त्यामध्ये धने आणि गरम मसाला ॲड करायचा. सर्व साहित्य 2 ते 3 मिनिटांसाठी तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. आता गॅस बंद करून मसाला थंड करून घ्यायचा. थंड झालेल्या मसाल्यामध्ये मूठभर कोथिंबीर, 1 इंच आलं आणि थोडेसे 5-6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ ॲड करायचं आणि थोडं थोडं पाणी ॲड करत हे मिश्रण चांगलं मिक्सरला वाटून घ्यायचं. आपलं वाटण बनवून झालं की गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा. आता तव्यावर 2 चमचे बाजरीचं पीठ ॲड करायचं. पीठ छान असं लालसर भाजून घ्यायचं. यामुळे आपल्या कालवणाला छान चव येते आणि बाजरीचं पीठ वापरल्यामुळे आपल्या कालवणाला दाटसर घट्टपणा येतो. पुन्हा एकदा गॅस चालू करा. त्यावर टोप गरम करायला ठेवा. 3 ते 4 चमचे तेल ॲड करा. तेल गरम झालं की एक मोठा चमचा घरगुती मसाला ॲड करायचा. सोबतच 1 चमचा भर मिरची पावडर ॲड करायची. व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्यामध्ये केलेलं वाटण ॲड करायचं. आता हे वाटण तेल सुटेपर्यंत 3 ते 4 मिनिटं छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि ही प्रोसेस करताना गॅस स्लो ठेवायचा, त्यामुळे आपला मसाला जळतही नाही आणि आपल्या वाटणाला छान अशी चव येते. आपलं वाटण मस्त असं परतून झालं आहे. आता आपण त्यामध्ये शिजलेलं mutton ॲड करूया.
सोबतच तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं पाणी ॲड करा. त्यानंतर आपण भाजलेलं बाजरीचं पीठ व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करा आणि ती पेस्ट आपण यामध्ये ॲड करूया. आता आपल्या रश्श्याला छान अशी उकळी करून घ्या. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करा. आपला झणझणीत आणि चमचमीत असा मटणाचा रस्सा तयार. आता मस्त बाजरीची भाकर चुरायची आणि त्यामध्ये हा गरमागरम रस्सा ॲड करायचा आणि मस्त खायचा. व्हिडिओ आवडला तर लाईक.